गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मंडळी, मी आता चालू आहे दूध वाटायला, म्हणजे दूध आणायला. आधी दूध केंद्रावर जावं लागतं आपल्या नेहमीच्या जागेवर, आणि तिथनं मग दूध कलेक्ट करून दूध वाटायचं आहे. आता ॲक्च्युली गिऱ्हाईकं फार कमी झालेत आपली, उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी लोकं गेलेत गावी, म्हणून जरा चाललो आहे. मी पण उशिराच उठलो. हां, उशिरा उठलो म्हणजे लवकर उठलो, सॉरी लवकर उठलो, कारण गरमीमुळे ना जाग सकाळची लवकर येते. हां, आणि आता चाललो आहे दुधाला. आतासं दूध वाटून आलो आहे. आणि आज मंडळी आनंदाची गोष्ट म्हणजे खूप आनंदाची गोष्ट, माझ्यासाठी तरी खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे तनू आणि गट्टू दोघंही पास झालेले आहेत, दोघांचे रिझल्ट होते, पास झाले मस्तपैकी. चला, तनू गेला सहावीत, दक्ष गेला चौथीत. मंडळी काही असू दे, म्हणजे छोट्या इयत्तेत असू दे किंवा काही असू दे, पण आपली मुलं पास झाल्याचा आनंद हा काहीतरी औरच असतो. अर्थात माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त माहिती असेल आपले, कारण बरेचसे लोक आपले वयस्कर लोकच आपले सबस्क्रायबर आहेत. <laughs> वयस्कर नाही मुलं, प्रत्येकाचं वाटताचं, प्रत्येकाची मुलं पास झाल्यावर खूप आनंद असतो. बालवाडीतला मुलगा जरी पास झाला ना तरी मंडळी खूप त्याचा आनंद असतो, कौतुक असतं. आणि हे असा प्रत्येक माता पित्यांना, आईवडिलांना, सगळ्यांनाच असतं. तर असं मंडळी, आपला व्हिडिओची सुरुवात तर सकाळीच झाली, तुम्ही बघितलं असेल सकाळी मी दुधाला जात होतो तेव्हा. आणि आता प्रचंड गरमी वाढली, तर चला तुर्तास आधी नाश्ता करून घेऊ. या नाश्ता करायला. फुलका नाश्ता आपला दूध आहे इथे, मस्तपैकी दूध चपाती आपण नाश्ता करू. चला या नाश्ता करायला. तर मंडळी आता आम्ही आहोत ट्रेनमध्ये आणि चाललो आहे CSMTला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. का चाललो आहे का समीक्षा? कारण समीक्षाचा फार मोबाईलची फार वाट लागली, पूर्ण वाट लागली ना. दाखव, नंतर दाखवतो तुम्हाला. तर आम्ही आमच्या इथे लोकल मार्केटला विचारलं तर त्यांनी सांगितलं जवळजवळ 1700 ते 1800 रुपये सांगितलं, म्हणजे ओरिजिनल, त्यांनी ओरिजिनल सांगितलं. आणि विवोचा, आणि दुसरं डुप्लिकेटमध्ये सांगितलं 1200ला. आता समीक्षा बोलते इथे CSMTला मनीष मार्केटमध्ये स्वस्तात देतात करून. तर आपण बघूया आता किती ह्याच्यात भेटते ना. झालं आपलं काम 500-600 रुपयामध्ये तर ठीक आहे, नाहीतर मग काय घालावंच लागणार ना 1700 ते 1800. आता आम्ही चाललो आहे. आता सध्या आम्ही आहोत सँडहर्स्ट रोडला, CSMTला उतरायचं आहे. एवढ्या गरमीत ना वैताग आला आहे. दुपारच्या 3 वाजलेत, 3 सव्वा 3 झालेत. मंडळी खूप गरमी आहे, खूप गरमी आहे, प्रचंड गरमी आहे. बोला तर जाऊन येऊया पटकन. हा, त्या साईडला वंदे भारत लागले, वंदे भारत पण कुठे जाणार आहे काय माहिती. आपण पोहोचलो
Next station
Chhatrapati Shivaji
terminus.
Maharaj terminus.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Lean out of the running station Mumbai Chhatrapati terminus. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व
मुंबई छत्रपती महाराज टर्मिनस.
चिडव नको.
फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
काय
अगला स्टेशन टर्मिनस. कृपया गाड़ी से
आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरलो. आता इथनं आपण दक्षिणेला जाऊ. CSMTला उतरून असं या जिन्याने चढून इकडे आपल्याला जायचं आहे त्या साईडला मनीष मार्केटला. हे बघा पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन,
त्या साईडला गावची ट्रेन आहे.
त्या साईडला गावच्या ट्रेन. नको, चला आता आपण पब्लिक ब्रिजने जाऊया. गोरेगाव लागले 3:48ची हार्बर लाईनने.
CST ना.
बघा रेल्वे स्टेशन इथे वरती आपल्याला इकडे जायचं आहे.
खाली उतरायचं ना, खाली उतरा.
हां हां, इथनंच खाली उतरायचं आपल्याला. बघा आता आपण आलो आहे मनीष मार्केटमध्ये. बघायचं आपल्याला. ते समीक्षाचा मोबाईलचा डिस्प्ले गेला होता, त्याचा डिस्प्ले पण बदलला आणि ते मेटल पण बदललं.
भैया वो डिस्प्ले दिखाओ टूटे वाला.
हा बघा पूर्ण डिस्प्ले गेला होता, खराब झाला होता सगळं. आता ते बदललंच नवीन सगळं. हे सगळं मनीष मार्केटच आहे ते इकडे यांच्या ह्याच्यामध्ये. इथे चेंज केला आपण. झालं का? चालतंय का? मंडळी मनीष मार्केटवरनं निघालोय आणि आता इकडे चाललोय मोहम्मद अली रोडला. सगळं मोबाईल ॲक्सेसरीज वगैरे चे दुकान आहे तिकडे. आम्ही 4-5 वेळेला इकडे येऊन गेलो होता, त्यामुळे आता रोड पार झाले. अगं BMCची गाडी आली आहे समीक्षा.
गॉगल बघायचं तुम्हाला एखादा, बघा ना.
नाही नाही नाही, अरे आधी येऊ आपण नंतर. आता सध्या मला वाटतं इकडे BMCची गाडी वगैरे आली आहे. पोलीस पण आले तिकडे. गुलशन ए इराण, इराणी हाऊस. हे बघा, BMCची कारवाई चालली आहे. हो, असं. चला, आपण मनीष मार्केटमधनं तर बाहेर पडलो. समीक्षाने पुढे जाऊन मला 250 रुपयाला कापला. शॉपिंग करून दमलो आणि आता इथे नाश्ता करायला बसलो. इराण हाऊस आहे हज हाऊसच्याच बाजूला. आता ते आम्ही पॅटीस मागवले. या पॅटीस खायला. व्हेज आहे पॅटीस. पहिल्यांदा तिकडे किमा पाव ट्राय करतोय. किमा दिलाय, पाव दिलाय, तर या किमा पाव खायला. हॉटेलमध्ये आला आणि बन मस्का पाव आणि चहा नाही घेतला तर मिस केलं सगळं. आणि आता शेवटी हे मागवले मस्का पाव. बघा, अक्षरशः मस्का एकदम त्याला दिसतोय, म्हणजे छान. तर चला या, चहाची टेस्ट तर मस्त आहे, समीक्षाने सांगितलं. तरी बघा, आम्ही 3 डिशेस खाल्ल्या. एक सँडविच खाल्लं, मटन किमा खाल्लं, ब्रेड बटर खाल्लं. 208 रुपये बिल झालं. खूप मोजकं, खूप कमी बिल झालं आमचं, असं म्हणजे आम्हाला तरी वाटतंय ना समीक्षा, कमी बिल झालं ना? असो, आपण बघू नवीन वस्तू तर ट्राय केली. हे बघा, आम्ही या इराणी लाईक रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. साधंच आहे रेस्टॉरंट, जुन्या पद्धतीचं. सगळे असे पदार्थ भेटतात. आम्ही हे सँडविच घेतलं होतं. चला मंडळी, जाऊया आता. गर्दी आहे, पब्लिक सारखं चालू आहे.
खायचं काय जेव्हा?
हा, तर मंडळी आम्ही आलो आहे परत इथे कुर्ला, कुर्ला नाही सॉरी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आता आपण निघालो आहे. आपली काय जास्त शॉपिंग नव्हती, थोडंसंच आपलं तिथे होतं डिस्प्लेचं काम. आणि डिस्प्ले आपल्याला कितीमध्ये झाला समीक्षा?
डिस्प्ले आम्हाला 750मध्ये बसला. म्हणजे आम्ही लोकल असल्फामध्ये विचारलं होतं आमच्या इथे, तर तिथे 1200 रुपये सांगितले होते आणि म्हणजे 500 रुपये त्याच्यापेक्षा कमी. आणि दुसरं त्यामध्ये त्या म्हणतात ना हे लोक, त्याच्यामध्ये अजून एक डिफेक्ट निघाला की तो बोलतो त्याच्यामधलं मेटल खराब झालं होतं. म्हणजे जर मेटल नसतं चेंज केलं ना तर ते डिस्प्लेचा बसूनसुद्धा काय उपयोग नव्हता, कारण तो डिस्प्लेसुद्धा खराब होत होता. दुसऱ्या त्याने आधी चेक करून बघितला, तो मेटल आतलं खराब झाल्यामुळे ना ते डिस्प्ले बसत नव्हता. मग त्याने ते पण चेंज करायचं. पण आमचं ओव्हरऑल काम 1100 रुपयामध्ये झालं फायनली. मेटल पण चेंज केलं, आता त्याने दिले बसवून. आता 2 तासानंतर, 2-2.5 तासानंतर ते काढायला सांगितले त्याने. बघू कसं होतं आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक अपडेट लक्षात आलं की नाही? सगळं झालं आहे, पण हा बघा गॉगल, मी जाताना दुसरा गॉगल घातला होता आणि आता समीक्षाने दुसरा गॉगल घेऊन दिला. रस्ते का माल सस्ते में. 50 रुपयाचा गॉगल आहे. <laughs> समीक्षाने गिफ्ट दिले मला ना. या असं आहे मंडळी, नवऱ्याला कमीमध्ये कटवलं. असं असू दे, आपल्याला काय उन्हासाठी आधार झाला ना. या मंडळी आता जेवायला आम्ही मगाशीच आलो, मग घरी यायला उशीर झाला, 7-7:30 झाले. आणि त्यानंतर माझं ऑफिसचं काम होतं, ते ऑफिसचं काम करायला घेतलं. आणि समीक्षा पण लेट आली, जरा दुकानाचं सामान पण आणायचं होतं. तर आता जेवायला बसलो आहे. या मंडळी जेवायला रात्रीचं. ते बघा, मिक्स स्प्राउट्स म्हणजे मिक्स मोड आलेल्या धान्यांची भाजी, चपाती आहेत आपली सकाळचीच, डाळ आहे. तर चला या मंडळी जेवायला. <clears throat> तर मंडळी आता काम बिम झालेलं आहे, उशीर झाला मला कामाला, हे सगळं आवरतो 12:45 झालं आहे. आपलं काम झालं. आज तुम्ही बघितलं दिवसभरात आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला गेलो, तिथनं मनीष मार्केटमध्ये गेलो, तिथे आपला मोबाईल repair केला. अर्थात मोबाईल स्वस्तात repair झाला, इथल्या भाव इथलं इथे जी प्राईस सांगितली होती त्याच्यापेक्षा स्वस्तात repair झाला. पण नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो की एखाद्या गोष्टीचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज असतात. जसं इथे मला महाग पडलं, तिथे स्वस्त पडलं. पण इथे समजा उद्या काही इश्यू झाला तर मला तो लोकल मार्केटमध्ये सहज म्हणजे तिथे परत जाणं शक्य होईल. पण पुन्हा उद्या ह्याच्यात काय प्रॉब्लेम झाला तर मला तिथे जावं लागेल, तिथनं <clears throat> बघावं लागेल, सगळं शोधावं लागेल, ते दुकान शोधावं लागेल. त्याच्यानंतर ह्याची रिसीट वगैरे काय भेटत नाही मंडळी. तुम्हाला लोकल मार्केटमध्ये समजा तुम्ही ओळखीचे असता, तुमचे दुकान परिचयाचे असतात, तर मला तिथे ओळख तुमची मिळून जाईल किंवा रिसीट भेटेल. पण तिथे अशी रिसीट अशी काय भेटली नाही. काम अगदी प्रॉपर झालं, व्यवस्थित झालं. पण मी तेच सांगतो नेहमी, एखाद्या गोष्टीचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज दोन्ही असतात, लक्षात ठेवा. आपल्यासमोर तिथे तुम्ही जाताय मनीष मार्केटला तर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू repair करून घ्या. अर्थात मोबाईलचं जास्त आम्ही करून बघितलं तिथं रिपेअरचं, तर तुम्ही तिथे बसून, नाही तर तुम्ही म्हणाल अर्धा तासात येतो, 2 तासात येतो, तर तसं करू नका. तुम्हाला जितका वेळ लागेल तिथे समोर बसून तुमच्यासमोर त्या वस्तू repair करून घ्या.
त्यानंतर आम्ही तिथे <clears throat> पुढे जरा शॉपिंग केली. शॉपिंगमध्ये काही समीक्षाने बूट घेतले आणि मी गॉगल घेतला 50 रुपयाचा. आणि त्याच्यानंतर परत आलो, इराणी हॉटेलमध्ये नाश्ता केला. तिथनं मग मी आलो, समीक्षाचं कुर्ल्याला काहीतरी काम होतं, ते कुर्ल्याला तिने काम केलं. मी पुढे आलो होतो घाटकोपरला, ती आली पाठोपाठ. नंतर आम्ही घरी आलो, तिने घरची कामं आवरली, मी ऑफिसचं काम आवरलं आणि आता ती झोपली. तिला जरा थकवा जाणवला, ती झोपली. आता मी पण झोपणार आहे. माझं सगळं काम वगैरे आवरलं आता असं. हां मंडळी, मला माहिती आहे कंटेंट आपल्या व्हिडिओमध्ये काही कंटेंट भेटत नाही आहे. आजचा व्हिडिओ काय हेतूच पुरस्पर केला नव्हता की काही कंटेंट भेटावं म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो असं नाही, पण झालं जे गेलो तिथे दाखवलं. हां, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज घडली ह्या वर्षातली मोठी गोष्ट म्हणजे तनू आणि गट्टू पास झाले दोघं पण, दोघंही पुढच्या इयत्तेत गेलेत. माझ्यासाठी सुखवणारी गोष्ट आजची तीच होती, आनंदाची गोष्ट तीच होती आणि जी मी तुमच्या सोबत या व्हिडिओमध्ये याआधी शेअर केली. तर असं मंडळी, ह्या गोष्टी चालायच्यात. तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. बाय बाय, शुभरात्री.